नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गणेश बनसोडे. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपला चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. आज आपण बनवणार आहोत जे रोड साईडला जी मंचुरियन भजी बनते, मंचुरियन भजी veg fried rice plus veg gravy, Manchurian gravy. त्यासाठी आपण घेतला आहे हा पत्तागोबी, हा अर्धा किलो आहे. त्याला आपण एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. हे आपण घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर, मक्याचं पीठ. हे आहे मैदा, हा फूड कलर, हा ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण भजी बनवल्यानंतर आपण त्याची ग्रेव्ही बनवणार आहोत, ग्रेव्ही टाईपमध्ये. तर त्यासाठी आपण घेतला आहे एक कांदा बारीक चिरून, एक ढोबळी मिरची एकदम बारीक करून घेतलेली आहे. हे लसूण आहे, त्याला आपण एकदम बारीक फाईन कट करून घेतलेलं आहे. आणि हे अद्रक आहे, त्याला आपण कद्दूकस किसून घेतलेलं आहे. तर आपण इथे काही सॉसेस घेतलेले आहेत. हा आहे रेड चिल्ली सॉस, हा ग्रीन चिल्ली सॉस आणि हे सोया डार्क सॉस. चला तर मग आता आपण सुरुवात करूया भजी बनवायला. तर आपण इथे मीठ घेतलं आहे. मीठ हे आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये जे सॉसेस वापरणार आहोत त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता आपण यात मीठ टाकलेलं आहे. तर ही जी कोबी आहे हिला चांगली कुचकरून घ्यायची पहिले अशी अशी कुचकरून घेतल्यामुळे काय होतं, याच्यातला जो ओलावा आहे तो बाहेर येतो, मग ही गोबी पाणी सोडते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ही गोबी कुचकरून घ्यायची आहे की तिला असं पाणी सुटेल. हे बघा, पूर्ण हात माझा असा ओला झाला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं लसूण टेस्ट येण्यासाठी आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवतोय. अद्रक, आले, थोडासा कांदा, थोडीशी शिमला मिरची, यांना पण एकदम मिक्स करून घेऊया.
आता आपण यामध्ये कलर ॲड करूया. जी रोड साईडला जी भजी बनते ना, त्यामध्ये जी कमाल असते ती खरी कमाल या कलरची असते, कारण तुम्ही याच्यामध्ये जेवढा कलर यूज कराल तेवढी ती लाल भडक दिसते. आपल्याला वाटतं की वो मन मंचुरियन भजी खूप छान आहे ते. तर कलर जो आहे तो तुम्ही तुमच्या पद्धतीने टाकू शकता, कमी जास्त, किंवा त्याला स्किप बी करू शकता. तुम्ही यामध्ये काश्मीरी लाल मिरची किंवा बेडगी मिरची असते तिला एकदम बारीक मिक्सरमध्ये करून तुम्ही याच्यामध्ये त्याची पेस्ट पण टाकू शकता. त्यामुळे कलर पण येतो आणि भजी पण आपल्याला खायला टेस्ट येते. आता आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करूया. आपण या ठिकाणी तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच चमच्याने आता आपल्याला याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. मैदा आपण चार चमचे घेतलेले आहेत. इथे मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही केवढी तुम्ही गोबी किती घेतलात, किती प्रमाणात घेतलात त्याच्यावरती याचं प्रमाण अवलंबून आहे. आपण इथे पाण्याचा थोडा पण यूज करणार नाही आहे. तर आपलं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. आपल्याला आपण याच्यामध्ये तीन चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि चार चम्मच मैदा यूज केला आहे. जर तुम्हाला जर वाटलं की तुमचं मिश्रण जे आहे ते पातळ झालं आहे थोडं, म्हणजे ओलसर आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यूज करू शकता. तर मित्रांनो, आपण हे मिश्रण तयार करत असताना आपण गॅसवरती तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तर तेल आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया.
तुम्हाला मी एक पहिले दाखवून बघतो, म्हणजे आपल्याला समजेल की तेल आपलं गरम चांगलं झालंय की कसं. तर बघा, आपली भजी जी आहे ती आपली जागा सोडत नाही आहे, म्हणजे फाटत नाही आहे. म्हणजे तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आणि आपलं मिक्सर मिश्रण पण चांगलं बनलेलं आहे. तर चला मग आता आपण भजी तयार बनवून घेऊया. आता हे भजी जे आहे ते तुम्ही तुमच्याप्रमाणे बनवू शकता, लहान मोठी साईज. तर बघा आपली भजी कशी छान बनलेली आहे. तर आपण हिला हिची साईड चेंज करून घेतलेली आहे. एक अर्धा मिनटं आपल्या आपण जेव्हा भजी सोडतो तेलामध्ये, त्याच्यानंतर एक अर्धा मिनटं नंतर ही भजी पलटी करून घ्यायची. आता आपण ही भजी काढून घेऊया. ही पूर्ण बनलेली नाही अजून. आपण हिला नंतर एकदा तेल जास्त गरम करायचं आणि मग तेव्हा आपण तेलामध्ये हे सर्व सोडणार आहोत. तुम्ही या स्टेप. तर मित्रांनो बघा, आपली ही मंचुरियन भजी बनवून रेडी आहे. बघा एकदम कशी कडक खुसखुशीत झाली आहे. बघा आवाज येतोय. तर तुम्ही पण अशा प्रकारे बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची भजी कशी बनली ती.
चला मित्रांनो, आता आपली मंचुरियन बनवून रेडी झाली आहे. तर आपण फ्राईड राईस बनवूया. फ्राईड राईससाठी आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे लसण जो बारीक कट केलेला आपण, अद्रक, थोडा मिरचीची पेस्ट, थोडीशी शिमला मिरची, पांढरा कांदा जर थोडा, थोडी कांद्याची पात, पत्तागोबी थोडी. आपल्याला हे सर्व गॅसचा जो फ्लो आहे एकदम फास्टवरती ठेवायचा आहे आणि हे सर्व भाज्या ज्या आहेत आपल्याला फास्ट याच्यावर हाय फ्लेमवरती फ्राय करायचे आहेत. हाय फ्लेमवरती परतून घ्यायचे आहेत. आता आपण यामध्ये आता जो आपण व्हाईट राईस तुम्ही शिजवून पण घेऊ शकता किंवा याला जास्त पाणी ठेवून उकडून पण घेऊ शकता. मी या ठिकाणी याला शिजवून घेतलेला आहे. आता सॉसेस ॲड करणार आहोत. दोन चम्मच सोया सॉस, दोन चम्मच रेड चिली सॉस, एक चम्मच ग्रीन चिली सॉस आणि एक वेगळ्या टेस्टसाठी आपण इथे वापरला आहे मॅजीचा मॅगी मॅजिक मसाला. तुम्ही पण एकदा वापरून बघा अवश्य आणि मला सांगा. कोथिंबीर, थोडासा अजिनोमोटो, हा ऑप्शनल आहे, कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता.
यामध्ये आपण सॉसेस टाकलेत, त्यामध्ये पण मीठ असतं ऑलरेडी. आपण जो भात शिजवलेला आहे त्यामध्ये पण आपण मीठ ऑलरेडी टाकलं होतं. तर आता आपण याच्यामध्ये फक्त थोडंसं मीठ वापरणार आहोत. थोडंसं मीठ कमी होतं तर आपण हे मीठ वापर टाकलेलं आहे. तर बघा मित्रांनो, आपला फ्राईड राईस बनवून रेडी आहे. मंचुरियन पण झालेली आहे, फ्राईड राईस पण रेडी आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर मित्रांनो, आता आपण ग्रेव्हीची तयारी करत आहोत. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये आपण तेल टाकले, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत लसूण, शिमला मिरची, थोडासा कांदा, बारीक चिरलेली दोन ते चार हिरवी मिरची, थोडीशी गोबी, कांद्याची पात. आता आपले सर्व हिरवे तरकारी वगैरे सगळे फ्राय करून झालेले आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत.
आता आपण या ठिकाणी आपण पाचशे एम एल पाणी वापरलेलं आहे सूपसाठी. आता याला चांगली उकळी येऊ देणार आपण. मग त्यानंतर त्यामध्ये मग आपण सगळे सॉसेस ॲड करणार. आता उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये सोया सॉस ॲड करणार आहोत दोन चम्मच, रेड चिली सॉस एक चम्मच, एक चम्मच red chilli green chilli sauce, एक चम्मच टोमॅटो केचप, अर्धा चम्मच आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत, थोडीशीच बॅलन्स मेंटेन होण्यासाठी. आपण यामध्ये सॉसेस ॲड केलेले आहेत, तर त्यामुळे आपण याच्यामध्ये जे मीठ आहे ना एकदम कमी वापरणार आहोत. एक चम्मच व्हिनेगर, हे व्हिनेगरची बघा आपली मंचुरियन ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आता यामध्ये आपण एक दोन चम्मच कॉर्नफ्लॉवरचं पीठ त्यामध्ये पाणी टाकून याच्यामध्ये आपण ते ॲड करणार आहोत. आता हे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. हा हा आता हे आपण याच्यामध्ये ॲड करत जाणार आहोत आणि सारखं याला हलवत राहायचं, नाही तर याच्या गाठी बनतात. यामध्ये आपण आता टाकणार आहोत कोथिंबीर, थोडीशी कांद्याची पात, हे बघा, आता आपली ग्रेव्ही बघा कशी एकदम परफेक्ट बनली आहे की नाही हॉटेलसारखी. तर मित्रांनो, तुम्ही पण अशा प्रकारे बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची जी ग्रेव्ही आहे ती सेम अशीच बनली आहे की नाही. यामध्ये आपण आता जे मंचुरियन बनवले होते ते आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपला veg fried rice Manchurian gravy बनवून रेडी आहे सर्व करण्यासाठी. तर चला तर मग आता मी आता तुम्हाला एका प्लेटमध्ये मांडून दाखवतो कशी बनली आहे ती. तर बघा मित्रांनो, आपली वेज फ्राइड राइस आणि veg Manchurian with gravy बनवून रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thank you.